नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नयेत, कुठल्याही प्रकारचे सरसकट दाखले दिले जाऊ नयेत. आतापर्यंत मराठा समाजातील व्यक्तींना दिलेल्या कुणबी प्रमाणपत्रांबाबत श्वेतपत्रिका राज्य सरकारने काढावी अशी स्पष्ट भूमिका ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत बुधवारी मांडण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखालील या उपसमितीची बैठक मंत्रालयात झाली. या बैठकीनंतर उपसमितीच्या सदस्य आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकारांना सांगितले की श्वेतपत्रिकेची आणि जे दाखले दिलेले आहेत त्यांची पडताळणी करावी अशी ठाम भूमिका आम्ही घेतलेली आहे. कोणालाही बोगस आणि अपात्र असताना प्रमाणपत्रे दिली जाऊ नयेत अशी उपसमितीची भूमिका आहे. बावनकुळे म्हणाले की कुणबी नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल. ग्राम समिती तहसीलदारांच्या स्तरावरील समितीचा अहवाल त्यासाठी लागेल. खोट्या बनावट नोंदीद्वारे कोणालाही ओबीसी प्रमाणपत्र दिले जाणार नाही. वंशावळ जुळल्यानंतर कागदपत्रांच्या पूर्ततेनंतरच दाखला देण्यात येईल. खोट्या नोंदी होणार नाहीत याची काळजी अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. मराठा समाजाला गेल्या काही वर्षात सरकारचा प्रचंड निधी मिळाला, पण त्या मानाने 375 जाती असलेल्या ओबीसींना काहीच मिळाले नाही अशी टीका ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांनी बैठकीत केली आहे.
दत्तात्रय भरणेजी, गुलाबराव पाटीलजी, गणेश नाईकजी, आमची सर्व मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक झाली. या बैठकीमध्ये ओबीसीच्या ज्या 353च्या वर जाती आहेत या समाजाकरता 18 पगड जातीकरता बजेटमधनं साधारण 3800 कोटी रुपये जे मिळायचे आहे ते डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये बजेटेड अमाऊंट जो आहे जवळपास 1200 कोटीचं तर नुसती शिष्यवृत्तीच थांबलेली आहे, तर 3800 कोटी रुपये जे बजेटेड आहे ते बजेटेड पैसे ओबीसी त्या ठिकाणी मंत्रालयाला मिळावे असा एक त्या ठिकाणी चर्चा झाली. सोबतच राज्यामधल्या ओबीसी समाजाचे जे हॉस्टेल्स आहे, त्या ठिकाणी ग्रंथालय आहे किंवा शासकीय कार्यालय आहे, या बांधकामाकरता एक कन्सल्टन्सी नेमून त्या ओबीसी समाजाकरता जे जागा पाहिजे आहेत त्या जागेचे प्रस्ताव जे आलेले आहेत त्या प्रस्तावाला तातडीने जागा उपलब्ध करणे हाही या ठिकाणी चर्चा झाली. तिसरं महत्त्वाचं, ओबीसी समाजाकरता ज्या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना आहेत, त्या योजना समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजे, याकरता मेकॅनिझम तयार करण्याची चर्चा झाली. वित्त विभागाकडे काही विषय प्रलंबित आहेत, त्या विषयाला तातडीनं मार्गी लावण्याची चर्चा झाली. एकंदरीत जी कार्यकक्षा आहे त्या कार्यकक्षेमध्ये काय काय विषयाला समितीने काम करायचे यावर चर्चा झाली. कुणी राज्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही. राज्यामध्ये ओबीसी मराठा समाज आमोरासमोर येणार नाही. समाजामध्ये असं कोणी वातावरण तयार करू नये, ओबीसी मराठा असे वातावरण तयार करू नये. नियमानी आहे त्या गोष्टी सरकार करताय आणि मला विश्वास आहे माननीय मुख्यमंत्र्यावर, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीवर ओबीसी समाजाचा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय करणार नाही आणि मराठा समाजामध्ये ज्या कुणबी नोंदी आहे त्यांच्याबद्दलही जो स्पष्टता आहे त्याबद्दलही कुठलाही चुकीचा निर्णय होणार नाही. या समितीचा, ओबीसीच्या मंत्रिमंडळ उपसमितीचा संपूर्ण विश्वास मुख्यमंत्र्यावर आहे. महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचा विश्वास देवेंद्र फडणवीसजीवर आहे. त्यामुळं कुठलाही ओबीसीवर अन्याय होणार नाही याचा मला विश्वास आहे.